अरे दे ना यार, आजच्या दिवस तुझा दे ना थोडासा purfume. असंच करता का तुम्ही? तुम्हीही भावाचा, हसबंडचा, बहिणीचा असेच purfume यूज करत आलात का आतापर्यंत? पण आता जर तुम्हाला वाटत असेल की नाही, आपलाही एखादा वेगळा स्मेल असावा, आपलाही काहीतरी पर्सनलाइज बट budget मध्ये असा purfume असावा, तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. मीही दोन तीन महिन्यापूर्वी ही प्रोसेस स्टार्ट केली की अरे आपल्याला कोणता स्मेल आवडतो हेही इम्पॉर्टंट आहे. इतक्या दिवस आपण दुसऱ्यांनी सजेस्ट केलेले, फ्रेंडनी सजेस्ट केलेले, दुकानदारांनी सजेस्ट केलेलेच purfume घेऊन येतो आहोत. सो मी यावेळेस एक सिक्स मंथमध्ये सो मी ठरवलं की हा बेलाविटाचा डेट वुमन जो आहे याचे रिव्ह्यूज भरपूर बघितले आणि हा म्हणजे डिसेंट, माइल्ड, अगदी सॉफ्ट असा स्मेल असणार आहे, उग्र वास नाहीये याचा. सो मी हा डेट वुमनचा छोटी जी बॉटल आहे ती ट्राय केली आणि ही मी पूर्ण यूज केली. मला याचा स्मेल खूप आवडला, बट तुम्ही खूप लॉंग लास्टिंग नाहीये हेही तुम्हाला मी सांगते. सो मला हा आवडला, मी ऑनलाईन परचेस केलेला हा. आणि नंतर मी मग डीमार्टमधून ही मोठी बॉटल परचेस केली. बट मला हा जो आहे तो खूप फ्रेश वाटला आणि हा जो आहे थोडा अल्कोहोलिक स्मेलकडे गेलेला वाटला. इव्हन एक्सपायरी डेट वगैरे याची काहीच जवळ नाहीये, तरीही मला थोडासा हा अल्कोहोलिक स्मेल याचा वाटला. पण हा खूप फ्रेश आणि खूपच माइल्ड असा याचा स्मेल आहे. सो तुम्ही अगर जर ट्राय करणार असाल तर तुम्ही ह्या छोट्या बॉटल्सपासून ट्राय करायला सुरुवात करा. अदरवाईज मोठ्या घेऊन जर आवडला नाही स्मेल तर ते तशाच पडून राहतात कपाटामध्ये, मग कपड्यांवरती वगैरे आपल्याला पुन्हा ते स्प्रे करावे लागतात. त्याच्याऐवजी आपण ह्याच्या छोट्या बॉटल, एकतर ह्याची कॉस्ट कमी असते, बट तुम्ही जर बघायला गेला तर याच्या दोन तीन बॉटल याच्यामध्ये बसतील. हा जरी परवडत असेल तरी पण ह्या बॉटल्समध्ये सुरुवातीला इन्व्हेस्ट करू नका, छोट्या बॉटल्समध्येच आपल्याला सुरुवातीला इन्व्हेस्ट करणं योग्य ठरतं. तर तुम्हालाही जर असा माइल्ड, फ्रेश आणि एकदम छोट्याशा फंक्शनसाठी किंवा छोट्याशा कुठल्या तरी कार्यक्रमासाठी हवा असेल तर हा बेलाविटाचा the date woman हा purfume अगदी परफेक्ट आहे.